जगात भारी, जगात भारी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
थांब प्रणित, तू थांब, प्रणित थांब.
हा, शबाश शबाश शबाश.
याला पाठव.
चौकशी चौकशी आहे.
सुंदर, अतिउत्तम.
हा होय ना, ओके. नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. काल मित्र आले होते, कालची आमची पार्टी जाम धुमशान झाली आणि आज पुन्हा बोललं होतं ना, जे पंधरा मित्र येणार आहेत ते आता आलेले आहेत. या पंधरा मित्रांची कथा म्हणजे वेगळी आहे आणि ही कथा आहे ना, ही ऐकल्यावर तुम्हाला वाटत की मैत्री कशी असावी आणि ह्याच मला सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि म्हणून दाखवतोय तुम्हाला आज कोण भेट झाले आहेत ते मित्र. म्हणजे सदन आहेत सगळे, पैशा विषयावर नोकरी धंद्यावर चांगले सदन आहेत, पण साईड बिझनेस म्हणून एक व्यवसाय त्यांनी टाकला नाही आहे आणि तो काय व्यवसाय आहे त्याची मी ॲड केलेली आहे, ती मग दाखवतो परिपूर्ण, कारण ह्या गरजेचं आहे, कारण ह्या मला प्रबोधनातनं मांडायचं असतं ना, आणि म्हणून मी हे विषय निवडतोय. त्याच्यामुळे ह्यो व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आता कोण कोण भेटू का ते दाखवतोयच, नंतर आपण चर्चा करूया. आणि आजची धमाल असणार आहे ना ती एक वेगवेगळी, म्हणजे एक उन्हाळा दिवस कसं जगायचं आहे, म्हणजे मी हा उन्हाळाच आता <laughs> पण मी जा करायचं तेव्हा केलेला आहे आणि तो सगळ्यांनी जगावा ह्याच उद्देश आहे. आणि आता आम्ही काय करणार माहिती आहे, पहिलं जाणार आम्ही धबधब्यावर आणि धबधब्यावरची जी मजा आहे ना ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. तर चला दाखवतो कोण कोण आले गेले, इकडे पुढे गेले, त्यांना पाठी बोलवलंय आणि ही एक गाडी थांबली आहे आणि कोण कोण आलेत बघा सगळे मित्र. हे बघा, त्या तुमचं नाव सांगा सगळ्यांनी.
मी दिलीप पानगले, नमस्कार, मुंबईवरून.
नमस्कार. ओके ओके.
नमस्कार, संदीप रामबाडे.
अनिल गावडे नमस्कार.
अरविंद भाई.
हा, तुमच्या घरच्यांचा लयच प्रेम दिसत आहे तब्येतीवर ना.
होय,
पण पण मस्त मस्त जकास मस्त.
प्रेमापोटी जायचं.
हे बघा साहेब कोण, नमस्कार नको, नाव सांगा. रत्नागिरी ना? हा, कारण टीचरवर बघितलं आई काली का. दादा आपलं नाव सांग. लाजायचं नाही, बिनधास्त, इकडे काय पण आपणच आहे. आणि हे साहेब आपले खास मित्रच आहेत. म्हणजे बरीच घटना आहे यांच्या माझ्याशी, म्हणजे संबंध रिलेशन असत आहेत. एक गोष्ट कथा घडली होती ती मी कधीतरी कथन करीनच.
सूरज नवेले.
ओके, हे पण आपल्या हॉटेलमध्ये गेले ना की चाय पाणी मस्त उत्तम व्यवस्था करतात. आणि तुम्ही काय बघता वाय? आणि गांगण साहेब आले, आता जायचं आहे बघा, हे परी आहे आणि इकडे धबधबो आहे. तर चला जाऊया, धबधब्यात जाऊया. गाडी पुढे गेली होती, ती ही गाडी आहे. या गाडीत कोण कोण आहेत बघूया.
नमस्कार, राम राम, प्रणाम.
हा वा रे वा, असा मस्त जमा.
नमस्कार, राम राम, प्रणाम. हे दरवाजा बंद.
साहेब तुमचं नाव कसं आहे?
अमोल.
अमोल. नुसतं सम मा असं काय करताय साहेब?
अमोल राऊत.
तुम्ही नाव सांगा. ओके ओके.
प्रदीप आंबाडे.
आणि हे साहेब आपले असतात हॉटेलमध्ये. हा राहू दे, बरोबर आता बरोबर आहे.
ही खरी मैत्री आहे यांची. एवढे मित्र एकत्र राहणं आणि एकत्र व्यवसाय करणं ही खरी मैत्री आहे. तर चला ह्या मैत्रीतनं काय निष्पन्न होता बघूया आपण आता. याचे डोळे शाप आहेत काय? का ते का?
हो, काय रोज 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 दोन बदाम खातो, रोज सकाळी दोन रात्री, दुपारच्या वेळेस काय खातो देव जाणे.
नमस्कार, काय म्हणताय?
नमस्कार साहेब, नमस्कार. तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव अनिल गावडे.
ओके, हो ना, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
स्पेशल तुम्हाला भेटायला आलो आम्ही.
तर चला, ते काय ते काय चालले आहेत? त्यांच्या बायकोचा फोन आलो नाही ना?
एक ग्रुप फोटो काढू, एक ग्रुप फोटो
काढूया धबधब्यावर काढूया.
इकडे वरती काढूया. हो, मोबाईल घे.
हा काढूया आता भरपूर, आता आपल्याला भरपूर वेळ आहे.
चार्जिंग संपली माझ्या.
तर हे बघा दोघे जण पुढे गेले आहेत आणि आम्ही सगळे पाठी आहेत. ही बघा सगळी गँग आता. तर चला ह्या जंगलात जायचं आहे आपल्या धबधब्यावर. मस्त धबधबा आहे एक निसर्गाच्या कुशीत आणि सेफ आहे, मग सेफ आहे. हे बघा हो करतच आहेत. ओ, ओ, हो.
ए खेकडे पकडा. पाय सावकाश टाका रे,
हा पाय सावकाश टाका, बरोबर. हे दक्षता घ्या सगळ्यांनी.
अडीचशे.
सावकाश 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 सावकाश, पाय बी सराची भीती आहे. हा
गावड्यानू लय भारी.
हो लय भारी. अरे सगळ्यांचे लग्न काढ झाले पण अजून पोरखेल गेले नाही अजून अंगातल्या, मस्ती गेली नाही अंगातली,
नाही ती केली नाही पाहिजे.
नाही गेली नाही पाहिजे. तर एक मस्त आपलं एक आजचा दिवस आहे. आणि हे बघा हे साहेब पाठी होते, हे बघा आले आता. हा त्या सांगितले असनी एवढा वय वाढला, लग्न झाली पण अजून पोरखेल गेले नाहीत, मस्ती अजून गेली नाही. सावकाश सावकाश पाय बी सरेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हर हर हा एन्जॉय. तर ही खरी मजा आहे. राहू दे चपला, राहू दे चपला, राहू दे चपला, राहू दे जावा. तर हे धबधबो आहे आणि इकडे मजा करत आम्ही आलेले आहे आता जबरदस्त अशी. ते काय ते भिजत नाही की आहे. ओय हा होय, तर ही खरी मजा आहे सगळी आणि मजा घेऊ हे आलेले आहेत. फुल एन्जॉय होणार आहे यो व्हिडिओ. त्याच्यानंतर आपण तलावात जाणार आहे, नंतर एका देवळात जाणार आहे, नंतर बोटिंग करणार आहे, सगळ्या काय गोष्टी होणार आहेत. बघूया आता काय काय होत आहे. होय, तर चला, जबरदस्त अशी जबरदस्त वातावरण आहे. हा लय भारी ना? ओके हो. हा.
कोण बोलता एवढा कांदा?
गणपती बाप्पा मोरया. मी इकडे जाणार आहे थोड्या वेळात. हे बघा, याचा आपले पण पुन्हा एकदा आपले मित्र भेटलेत पुन्हा एकदा.
हा, असे फॉर्म मध्ये राहा. तुम्हाला अभिनंदन, शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. <laughs> मंदिर जात आहे? चला चला चला.
चला, काळजी घ्या.
होय होय, नक्की नक्की, होय चला. शेवटी हे बघा, हे सगळे मित्र परिवार आलेले आहेत आता लोटेश्वर मंदिर डुगवे या गावात. कसं वाटलंय कोकण, कसं वाटलाय? होय ना? तर बघितलं, ही सगळी आपली मित्रमंडळी आले आहेत, म्हणजे सगळे मित्र आहेत, त्यांच्याबद्दल सांगतोय मी. ही मैत्री काय टिकता माहिती आहे? मोठेपण आणि खोटेपण असलं ना की मैत्री टिकता, बरोबर ना? <laughs> म्हणून अशी मैत्री टिकवायची असत ना तर दोन गुण आपले कमी करून टाकायचे, मोठेपण आणि खोटेपणा.
आणि खोटेपण.
आता हे बघा, ह्यांचे जरा केस कमी आहेत म्हणून हे काय बोललेत म्हणजे टीव्ही चमकताय. पण कोण आहे? कसरूड. कसरूड असे चढतात हो, मित्र असले की कसरूडची काय तमा नाही. <laughs> चला. हो, छान झालंय. हे बघा, शेती डोलताय मस्तपैकी आता.
भारी आहे ना, एक नंबर. काय ते त्याची कंबर. <laughs> तर अशी ही शेती, निसर्ग डुलताय मस्तपैकी. आणि ह्या वातावरणात ह्या मंदिर आणि जातोय आपण लोटेश्वर मंदिर डुगव्यात. फायनली ह्या बघा पाणी, हे पर्यो आहे. आता पाऊस आज पावसात नाही पाणी जोरदार व्हावता. हे बघा. आणि ह्या आता इकडे या दगडावर मंदिर, हे बघा. हा, आणि आता मंदिरात जायचं आपल्या.
फेमस ब्लॉगर.
<laughs> हा, आणि हे बघा सगळे मित्र कंपनी. सगळे आता जाऊ आम्ही. सावकाश सावकाश सावकाश.
काय गावाला तू बरे आम्हा.
आ <laughs>
पस्तीस पस्तीस.
तेहतीस. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. तर मी आता आलोय आहे मस्तपैकी धबधब्यावर आलोय दुसऱ्या, हे पण आडच आहे. आणि इकडे सगळ्या मित्रांनी आता बोलवतोय मी, ते कसे येतात ते बघूया. धडपड देतील, धडपड देतील, गंमत बघूया आपण आता. जबरदस्त असं आहे. हो बघा, एक आगळं वेगळं आहे. आंघोळ करून मजा येतात. क्लीन पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे. म्हणजे पाणी किती स्वच्छ दाखवतो तुम्हाला आता. बघा आता, ह्या बघा स्वच्छ किती पाणी आहे बघा. बघा एवढं स्वच्छ पाणी आहे. ह्या बघा एकदम स्वच्छ पाणी आहे. मासे पण आहे याच्यात, दिसतात मासे. हे बघा मासे बघा. आणि हो तो समोर धबधबो दृश्य बघा कसा आहे. हा बघा जबरदस्त असा. गंमत बघा, गंमत बघा, हे धडपडते कसे बघा. <laughs> बाकीचे काय, बाकीचे काय मागा धडपडतात कसे बघायचे सगळे.
अर्ध्याला सवय आहे.
होय ना. हा
मी एवढा गेली.
ओ क्या है वो बोलते हैं जन्नत.
मग पाय घसरणार.
किती पाणी आहे?
नाही नाही.
नमस्कार, राम राम.
<laughs>
काय पुढे बोल आहे?
माका हीच गंमत हवी होती. मी पण त्याच बघतो कोण पडतोय असा.
गावची भेट भेटली. अरे
चपला घालायच्या.
उंच आहे.
कोण आहे, कोण आहे?
हे पहिला वाड्याला गेले. वो बोलते हैं जन्नत.
मग पाय घसरणार.
नाही नाही. नमस्कार, राम राम.
<laughs>
काय पुढे बोल आहे?
माका हीच गंमत हवी होती. मी पण त्याच बघतो कोण पडतोय असा.
गावची भेट भेटली. अरे
जगात भारी, जगात भारी.
येवा कोकण आपलो तसा. गणपती बाप्पा.
तर आता आम्ही आमच्या घराशी आलो, घरात वगैरे बसले वगैरे.
जवळ आहे ना इथे?
हो, कसं वाटलं आमचं घर? कसं वाटलं आपलं?
एक नंबर,
एक नंबर ना?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर तुझी कंबर ह्याची चाल तुरू तुरू. <laughs> आपल्याच काही गाणं माहिती नाही ऍडजस्ट. तर चला आता नदीवर जाऊया, बोटिंग करूया, कशी बोटिंग होतं बघूया. चला बाय बाय.
थांब प्रवीण, तू थांब, प्रवीण थांब.
हा शबाश शबाश शबाश.
हा?
कसं वाटतंय कसं वाटतंय कसं वाटतंय ना?
गारगार वाटतंय, गारगार.
हा तिकडे तिकडे झाले, तिकडे तिकडे मारा, त्या त्या साईडला मारा.
बरोबर ना? नको करू शकतो ना मी.
हम्म होय होय करू शकता.
ए प्रवीण, तिकडून मार.
मी आता भिजलाव, थोडेसे भिजलाव आणि आता जग बसले आहेत.
ए अमोल, ए अनिल, तू ते नाही ते हलक्या हलक्या पायाने.
तर काय काय जेवण आहे, कसे कसे बसलेत बघूया. हे बघा मा
हलक्या पायाने, दबक्या पायाने.
दोन दोन आहेत रे.
हो, काढा प्लेट, काढा पहिला.
त्याच्यात काय? अरे त्याच्यात काय?
भात आहे, ह्यात भात आहे ना?
ए अमोल, ये अमोल वाढतो बरा.
पाणी थंड अंगाला सगळं.
पहिले भाकऱ्या नाही घ्या, अमोल वाढ.
अमोल वाढ.
हे व्हेज डाळ आहे वाटतं हे घे.
ए व्हेज त्यांना दे पहिलं. ए व्हेज वाल्यांना व्हेज दे पहिलं.
ते काजूगर उसळ आहे ना?
हे तुम्हाला
काजूगर उसळ आहे, काजूगर उसळ.
हो, काजू आहे.
अरे मला प्लेट पण दे.
हे आपलं मटण, भाकरी.
संदीपला प्लेट नाही रे.
हो,
ए मला एक प्लेट दे.
ए प्लेट घ्या पुढे. प्लेट कुठे? प्लेट बघा सर्वांनी डबल डबल आला ना प्लेट.
हे दोन प्लेट दे, दोन प्लेट.
सूरज, दोन प्लेट दे ना फक्त.
हे कसली भाजी आहे परत? वांग्याची.
हा, ही वांग आहे.
वा, आणि पुरणपोळी काय? पुरणपोळी.
पुरणपोळी.
ओके.
आहेत का प्लेट?
चिकन वर.
चिकन प्लेट कशी कमी पडले का प्लेट? नाही, घेता इथून घेतोय ना.
हा, सर्वांना वाटतो मग देतो.
संदीप आहे ना अजून?
हे का?
हाय हाय माझ्याकडे.
हम्म भाकरी होते, भाकरी होते.
इथे अरविंदला दे.
हो.
वाटणारा चांगला असा रस्सा घे. ती भाकरी घेतली घेतली. मस्त आलाय. भाकऱ्या भरपूर आहे.
हे आहे ना अजून.
चव कशी, चव कशी आहे?
सुंदर, अतिउत्तम.
हा होय ना? ओके.
छान झालं.
होय ना?
भाकरी कुठे आहे?
फायनल Sandip Pawaskar. फायनली जेवण सगळं झालेलं आहे आमचा. तर आता कसा झाला विचारूया सगळ्यांनी. मी पण जेवलं आहे, मस्त जेवण होता, मला पण आवडलं जेवण. शाकाहारी जेवण कसं होता?
एक नंबर जेवण होतं.
होय ना? काय काय शाकाहारी होता? पुरणपोळी,
पुरणपोळी, वांग्याची भाजी, काजूगराची भाजी, भाकरी, भात, वरण, एक नंबर.
काजू, ओके, भात. चांगला होता जेवण मग? होय ना? तर जेवण जास्त आवडलेलं आहे शाकाहारी तरी. आता बघूया यासनी, बघा जास्त विचारूया कसं झालं आहे. हो, जेवण कसं झालं?
हो झालं झालं, मस्त झालं.
होय ना? पुरलं ना?
सोलकढी जबरदस्त होती.
होय ना?
होय होय.
ओके. <laughs> तर आता हे बघूया आतमध्ये जेवण आटपलं आहे. कसं झालं जेवण? कसं झालं झालं ते जरा पूर्ण कमी पडलं का जरा थोडं?
सुंदर आहे जेवण. नाही नाही
नाही ना?
होय ना?
छान छान.
बाहेर आल्यावर सगळं संपतं.
सुंदर झालं म्हणून कमी पडलं ते.
<laughs> बरोबर, संजय झालं का?
असं वाघ आहे तिथं, वाघ आहे तिथे डॉल्फिन आहे.
तर जेवण सगळं झालेलं आहे. कसं वाटलं आपला दिवस?
एकदम छान.
कसं गेलो उन्हाळा दिवस कसं गेलो?
एक नंबर.
एकदम नंबर.
एक नंबर.
होय ना? लोकांनी काय संदेश देशाल याच्याबद्दल? म्हणजे आपल्या पर्यटन नको, आपलं पैसे कमायचे नाही, लोकांनी कोकणाबद्दल काय संदेश देशाल?
सर बोलतील. मी आपलं कोकण, आपल्या कोकणात काय नाही असा, सगळं काय आहे.
बोला ना. हां. हां, बरोबर.
तुम्ही फिशिंग करू शकता, निसर्ग बघ- पाहू शकता, निसर्गरम्य धबधब्याखाली आंघोळ करू शकता.
बरोबर. <laughs>
म्हणजे आम्ही आज थोडक्या वेळेतच ते अनुभवलं आणि तेही सगळं ते त्याचं श्रेय जाते तुम्हाला.
नाही, मला कसलं, निसर्गालाच म्हणावं लागेल.
खूप आम्हाला खूप आनंद वाटला इथे येऊन आणि माझ्या मित्रांनी पण खूप अं, आनंद घेतला त्याचा.
होय होय ना? होय ना? मा- माझा पण <laughs>
कोकणातला माणूस कधी उपाशी नाही मरत.
तो आपले दोन आहे ते देऊन टाक,
काय
नाही नाही नाही.
स्पॉन्सर कर.
नाही काय प्रत्येक ऋतूला काय नाही काय तर चालू असतं.
हो, शंभर टक्के. हो हो हो.
निसर्ग त्याला पोसत असतो.
ओके, तर चला.
आणि समाधानी लोक आपले कोकणातले लोक समाधानी.
हां, समाधानी. हो, गरजा कमी असल्या ना आणि हा ज्या समाधान मानला ना तो सु सुखी समाधान ना. आपल्या सगळे कोकणकर एकत्र येऊन आपली भाषा जपूया, आपल्या जमिनी नको विकूया आणि आपण तुमच्यासारखे आपण घडीमिडीने एकत्र राहूया.
होय सर.
हीच खरी अं, जगण्याची कला आहे कोकणाची, बरोबर ना? तर चला, बाय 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 बाय, धन्यवाद.